सो आजचा Saturday menu, Saturday menu, शाम सवेरा भाजी खाऊन शाम पासून सवेरापर्यंत झोपायचं वाटत होतं मला.
menu menu
हो, अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. हर हर महादेव.
आता सर्वांसाठी एक सरप्राईज परफॉर्मन्स आहे ते.
पण इकडे आता एक मोठा अपघात होता होता टळलाय, ते तुम्हाला दाखवतो. देवीची कृपा होती म्हणून इकडे एक अपघात झाला, ते दाखवतो, थांबा. रेट्रो मत तिथले छत्री घेऊनच नाचायला लागतं कारण पाऊस आहे. Good morning, welcome to my vlog. Happy Saturday, शुभ सकाळ. काल भरपूर दिवसांनी चांगली झोप लागली, कारण काल खूप दमलो ना, पाय पण दुखत होते आणि त्यात गरबा खेळलो. सो एकदम दमलो आणि डायरेक्ट माझ्या अलार्म टाइमलाच उठलोय पहिल्यांदा, नाहीतर दरवेळी मी अलार्मच्या आधीच उठतो. चला आता चहा पितो, पडली असते अंगावर. आज लेट झालंय यार, नऊ वाजले झाले. आज आहे शोल्डर ट्रायसेप. पाऊस पडायला चालू झालाय. तीन दिवस रेड अलर्ट सांगितले. या दिवशी बाईक धुवायची असते मला किंवा कुठली गाडी धुवायची असते तेव्हाच पाऊस पडतो, मग माझा मूड जातो परत. आज नो टाइमपास, लेट झालंय, वर्कआउट पटपट करायचं. आज आलो आणि मी डायरेक्ट एडिटिंगलाच बसलो. मी माझा नाश्ता घेऊन बसलो, पण आज मेन काम विसरलो. पप्पांचा नाश्ता द्यायचा राहिला. कसे बसले बघ. पप्पा नाश्ता आणू?
काय बोललं बा?
<laughs> ओव्हर ऍक्टिंग बाप माझा. नाश्ता आणू का विचारतोय?
ते का रोज विचारावं लागतं काय? एक तर
ए बाबा. पप्पांचा नाश्ता मी आणि हा माझा नाश्ता.
दिला रे बाबा.
श्याम सवेरा म्हणजे
हा, जेव्हा master chef Sanjeev Kapoor first time T व्हीवर व्हिडिओ बनवणार होते ना कुकिंगचा, तेव्हा त्यांनी ही रेसिपी बनवली होती.
हा हो, श्याम सवेरा संजीव कपूर रेसिपी बनते खरंच.
हो, श्याम सवेरा. Master chef Sanjeev Kapoor, please रिस्पेक्टनी बोला त्यांचं नाव.
बापरे. आणि हे काय, हे काय बनलंय मग?
ते ढाबा छोले.
ढाबा छोले. आज काय खरं नाही, सॅटर्डे कमीच खायला लागणार हे सगळं ऑइली.
नाही, तेल सगळे मसाले कमी टाकले आम्ही.
हो नक्की फसवू नका मला.
हो हो ना, मी पण तेच खाणार आहे ना.
आजचा Saturday menu, Saturday menu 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 हे काय आहे?
Menu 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 spell menu.
शाम सवेरा.
Sham Savera
शाम सवेरामध्ये संपली पाहिजे. आणि हे कुठले?
dhaba chole.
ढाबा छोले. हा आपला भात, सलाद कापलाय, पुलाव, भाकरी नाचणीची आणि दही.
नाचणी.
या जेवायला. हे बघा आमच्या ओवीचं ताट, अमेरिकन ट्रे मध्ये, अमेरिकन ट्रे मध्ये इंडियन फूड. जेवून झालं, आता आम्ही सगळे नरसिम्हा मूवी बघतोय, नेटफ्लिक्सवर आलाय तो, मस्त मूवी आहे. श्याम सवेरा भाजी खाऊन श्याम पासून सवेरापर्यंत झोपायचं वाटत होतं मला, पण मम्मीने उठवलं मला. आह, मस्त होती भाजी. आणि हो, आमच्या दोन रील जे काल आणि आज पोस्ट केलेल्या मस्त चालतात. दोन्ही मी दहा हजार क्रॉस केले युट्यूबवर पण आणि इंस्टाग्रामवर पण. भरपूर मस्त रेस्पॉन्स आहे. बघितली की नाही तुम्ही जाऊन नक्की बघा. आता मी चाललोय बाहेर, थोडं घरचं सामान आणायचं आहे. आमच्या पप्पांचे favourite chips cream and onion ते आणायचे. चलो, मी आता चाललो बाहेर सामान आणायला. ब्लॅक कॉफी पियालो तर जरा फ्रेश वाटते. अरे बापरे, आज इकडची लाईट नाही लागली वाटतं. काल नाचलो लय जोशात, पण आज पाय डबल दुखायला लागलेत. नाही, तेव्हा नाचताना कळलं नाही मला, पण आता जाम झालेत पाय रे बाबा. सो आज जरी मी खाली आलो, ओवीलाच खेळू देईन, मी बघत बसेन. परत इकडे बाजार लागला. आज वार काय, शनिवार. बाजार वाढत चाललाय, हळूहळू खाली आला. सगळे आहे, कपडे आहेत, भांडी आहेत, हे बघा स्टॉलच लागलेत, पापड आहेत, भाजीवाले आहेत. काय बात आहे, बरं आहे, आता लांब जायची गरज नाही. बरं आहे, जवळच्या जवळ बाजार आम्हाला. नमस्कार, मस्त मस्त मजेत. चला हो. <laughs> अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. आवडतात ना, बस तेच पाहिजे. चला मित्रांनो, असं कोणी बोललं ना की लय भारी वाटतं, सांगतो तुम्हाला, मन एकदम खुलून जातं. आणि हळूहळू का असे ना, माझा सबस्क्रायबर बेस वाढतोय, अगदी पटकन नाही पण वाढतोय. आणि आनंद जास्ती ह्याचा आहे की लोकांना माझे व्हिडिओ आवडतात आणि ते रिलेट पण करू शकतात. कारण मी असं काय स्क्रिप्टेड किंवा असं काय दाखवायचं ठेवत नाही, जेवढं आपलं ओरिजिनल दाखवता येतं ते दाखवायचं. म्हणजे कसं मजा पण येते बघायला आणि मला स्वतःला पण व्हिडिओ करताना पण मजा येते. So thank you to all my subscribers जे माझा व्हिडिओ एकदम वाट बघून बघतात, जे माझ्या व्हिडिओची वाट बघतात आणि असे आवडीने बघतात. Thank you पुन्हा एकदा. असेच माझ्या चॅनलला जुडून राहा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. आधा है चंद्रमा रात आधी, गिर न जाऊं कहीं मैं. बापरे केवढे खड्डे खड्डे. स्टेशनला पण देवी असते, तुम्हाला इथूनच दाखवता येतं का बघतो आता. ही बघा, बघा सुंदर ना. चला कुठून घुसू, सगळीकडे ट्रॅफिक आहे. मला जायचंय कुठे आणि चाललोय कुठे? आणि इकडे आगे निघालो. स्टेशन रोड पूर्ण पॅक होता. केळी कशी? थोडी कच्ची पाहिजे थोडी. सोला नाही, अर्धा डझन ही देना. सॉरी अर्धा बोलतोय, एक डझन ही देना. भाज्या सगळ्या गुप्ते रोडवरूनच भेटल्या मला. टमाटे, बटाटे, शेंगा, भोपळा, आता पप्पांचे चिप्स आणि मिरच्या राहिल्यात. सो हे सगळं मी स्पेसिफिक ठिकाणावरून ठिकाणांवरूनच घेतो, कारण तिकडे कायम चांगलंच मिळतं म्हणून. बालाजी का क्रीम अँड ऑनियन आहे दो. इकडे गोपी टॉकीज, गोपी टॉकीज होता आधी टॉकीज, आता हा मॉल झाला. टॉकीज तर भरपूर चाललं, पण मॉल काय चालत नाही. आता गरम मसाले सगळे, हा बघा इकडे खाली एक माणूस बसतो, जो तुम्हाला माहित असेल, याच्याकडे मी घेतो. ए बाय, मैं बोलता हूँ, निकाल ना पटपट. दो काळी मिरी, एक बडा वेलची, एक बडा वेलची निकला. हाँ, लवंग एक पैकेट, और क्या था तो देख के बताना पड़ेगा. चला लिस्ट मधलं ऑलमोस्ट सगळं सामान घेतलंय, आता फक्त राहिलंय मिरच्या. हे सगळं बाजार घेता आलं पाहिजे, म्हणजे ऑब्विसली मला सगळं पप्पांनीच शिकवलं. आता आजकाल काय लोक ऑनलाईन सगळं मागवतात, मान्य आहे, दोन चार रुपयाचा फरक पडतो का जास्ती असेल मला माहित नाही, पण बाजारभाव माहीत असणं गरजेचं आहे असं मला वाटतं, है की नाही? ते आपला पैसा आहे म्हणून उडवत सुटायचा, ऐसा नाही करणे का. इकडे एक जिम आहे, बॉक्स अँड बन, मस्त दिसते वर. त्या जिमच्या समोरच हा इकडे होलसेल मसालेवाला आहे. पचास ग्राम काश्मीरी और पचास ग्राम बेडगी. पाऊस चालू झाला, आता जाऊया घरी. आज पाऊस असा पडला तर लोकांना खेळता येणार नाही. जय बजरंगबली. बघा रस्ता दिसतोय हा, गाडी बरोबर माणसाचे पण सगळे पार्ट्स ढिले पडतील असा रस्ता आहे. आणि हा एक रस्ता नाही, अशा डोंबिवलीतल्या प्रत्येक रस्त्याची अवस्था हीच आहे. ब्रह्मा देवीचा सागर यो भक्तीचा सागर आला आला, बापरे जोरात आला पाऊस, भागो. सो घरचं सामान आणून सगळं झालं माझं, आणि आता मी चाललोय खाली, कारण आमच्या सोसायटीमध्ये आज आहे FancyDressCompetition. बघूया लहान मुलं मोठी माणसं कोण कोण काय बनून आले. चला. ओ क्या बने थे आप, क्या बने थे? देवी. वो दे दो उसके हाथ में. वाह, दुर्गा देवी बनी हो, सो क्यूट दुर्गा देवी, वाह <laughs> नाइस. Bye bye. <laughs> बापरे, सगळे महाराज, एक महाराज, दोन महाराज, भरपूर जण. ती काय बनली आहे? ग्रेप्स, ग्रेप्स बनले ना. देवी, देवी पण भरपूर आहेत आज. आमची कन्या घरी, ती नाही, तिचा interest नाही ना.
Clean yourself. My name is Kaivalya. I am Chhatrapati Shivaji Maharaj. Har Har Mahadev.
वा वा
या भूमिकेत महाराष्ट्रामध्ये मी पुन्हा येईल.
वा वा, हे भावी मुख्यमंत्री आमचे.
मी पुन्हा येईन, पुन्हा येईन.
मी पुन्हा येईल. मी सानवी लवंडे. मी आज सावित्रीबाई फुले बनले आहे. सावित्रीबाई फुले नी मुलींच्या शिक्षणासाठी एक शाळा उघडली. त्यांनी खूप कष्ट केले. Thank you. Ishanvi Rohit Pardule. मी बनली आहे शकुंतला. Thank you.
वा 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 वा, शकुंतला. तुम्ही येणार, पुन्हा येणार ना पुढच्या वर्षी? अरे हात तर मिळवा, अरे हात तर. एकदम डिट्टो कॉपी आहे एकदम. फडणवीस अशीच दिसले असतील लहानपणी. दादा,
मेरा नाम आयुष है. मैं आज भगत सिंह का रोल करने वाला हूँ. भगत सिंह का जन्म लाहौर में हुआ था और वो जन्मे थे अट्ठाईस सितंबर उन्नीस सौ साठ.
हे बेबी एलिफंटला दाखवा इकडे. हे बेबी एलिफंट आईला अगं बाप रे, मस्त दिसले. आणि टायग्रेस,
Is Captain America. Captain America is Captain America.
A body मस्त आहे त्याची यार. ए बॉडी दाखव, ए बॉडी दाखव कॅप्टन अमेरिका. ए बॉडी दाखव दे, बॉडी चांगली आहे त्याची. ए बॉडी दाखव. क्या बात है, टाळ्या टाळ्या.
आत्मिका महेश, आत्मिका महेश.
ही बनली आहे दुर्गा देवी. Thank you. Vrindavan की गोपिका हूँ. मुझे फूल बहुत पसंद है. माझं नाव शिरीन सचिन मोरे आहे. मी पुष्पराज बनली आहे.
वा वा,
पुष्प फ्लावर नाम समझा था. फायर फायर, झुकेगा नहीं साला. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. जय भवानी. My name is Rudransh Vinayak Shinde. Today I am dressed like astronaut. नाव आहे राजश्री रवींद्र ठाकरे. मी बनली आहे स्कंदमाता. नाव हृदया अजित मेहर आहे. मी संभाजी महाराजांचा रोल करणार आहे. कभी शेर के बच्चे को कुत्तों के पिल्लों से डरते हुए देखा है. शिवाजी महाराज को शेर कहते हैं और शेर के बच्चे को छावा. माझं नाव आहे राजवी सुशील बागवे. मी आज वाघ बनली आहे. मी आज ताकदवर प्राणी बनली आहे.
हर हर महादेव.
आता सर्वांसाठी एक सरप्राईज परफॉर्मन्स आहे ते. कृपया करून इथे इकडची जरा जागा खाली करा, टेबल काढा प्लीज.
सभी बहुत दुखी हुए और उन्होंने महाशक्ति की आराधना की।
आवाज आवाज आवाज.
तब माँ दुर्गा प्रकट हुई, दस भुजाओं से सुसज्जित। बहुत समय पहले महिषासुर नामक असुर ने कठोर तपस्या से ब्रह्मा जी से वरदान पाया कि उसे कोई देवता या दानव मार नहीं सकेगा। वरदान पाकर वह अहंकारी हो गया और तीनों लोकों में आतंक फैलाने लगा। देवता सभी बहुत दुखी हुए और उन्होंने महाशक्ति की आराधना की। तब माँ दुर्गा प्रकट हुई, दस भुजाओं से सुसज्जित, शेर पर सवार। उन्होंने महिषासुर से नौ रातें युद्ध किया और दसवें दिन उसका वध कर डाला। तभी से नौ रातें माता की उपासना और दसवां दिन विजयादशमी के रूप में मनाया जाता है। यह उत्सव अच्छाई की जीत का प्रतीक है।
कर्म में, मोक्ष भी मैं, प्रकाश में, अंधकार भी मैं, मार्ग में, लक्ष्य भी मैं, मोह में, त्याग भी मैं, कल भी मैं, ब्रह्मांड भी मैं, अंत भी मैं, आरंभ मैं, गौरी मैं, काली मैं।
क्या एक देवी एक अहिंसक पशु पर प्रहार कर सकेगी?
मैं नहीं, परंतु कोई और तो कर सकता है।
जोरदार टाळ्या. बोलो अंबे माँ की, बोलो अंबे माँ की जय भवानी. खूपच अतिशय सुरेख.
हो, मस्त झाला परफॉर्मन्स तुमचा, मस्त परफॉर्मन्स. इथं होतं, अहो माझी ऑफिस होतं. वहिनी, ओ वहिनी, मस्त मस्त परफॉर्मन्स.
अजून ज्या पार्टिसिपंटची नावं राहिली आहेत त्यांनी पुढे या.
कुठे गेला श्री? कुठे? अच्छा अच्छा, मस्त मस्त.
आता आपल्या लवकर लवकर आरतीला सुरुवात करायची आहे.
आणि ब- हे कुठे आहे तो शंकर? कुठे गेले शंकर? कुठे गेले? अच्छा, तिकडे फोटो गेले. महादेव, ओ महादेव,
रियान सुरेश काटकर.
मस्त परफॉर्मन्स.
राग राग. महिषासूर महिषासूर बरोबर सेल्फी, महिषासूर बरोबर सेल्फी.
औचित केले सुपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
नारी
पंचानन मनमोहन सरकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रभूती सागर सरसो ओम जय जगदंबे.
डान्स कर, हा डान्स कर, डान्स कर. जय. हा मित्रांनो, तर FancyDressCompetition झालंय, आरती झाली, आता आम्ही घरी चाललोय. नंतर परत नवरा गरब्यासाठी खाली येऊ. पण इकडे आता एक मोठा अपघात होता होता टळलाय, ते तुम्हाला दाखवतो. देवीची कृपा होती म्हणून इकडे एक अपघात झाला, ते दाखवतो, थांबा. हा बघा, हा एवढा मोठा झाडाचा झाडाची फांदी आहे का झाडच आहे ऍक्च्युली. बघा बघा केवढा मोठा झाड आहे. हा दिसतंय ऍक्च्युली, हे बघ तिथून तिथून इथपर्यंत पडलं आणि इकडे सगळं पसरलंय. पण ही गाडी पण थोडक्यासाठी चुकली आणि बाकी पण बघा कसलीच दुखापत नाही, कारण सगळे तिकडे नवरात्रीकडे होते म्हणून कोणाला काय झालेलं नाही. हा हे काय बघ केवढं आहे. तर खरंच देवीची कृपा होती म्हणून हा मोठा अपघात होता होता टळला. चला आता घरी फ्रेश होऊया. मोबाईल कुठल्याच गाडीचं नाही. चला चला. रेट्रो मत तिथले एवढ्या विनवण्या केल्यानंतर आता आली आहे. छाता लेके नाचो ना, छत्री घेऊनच नाचायला लागतं कारण पाऊस आहे. कान बंद झाले माझे.
माझे पण बंद झाले.
हा नाही नाही म्हणता मी नाचलोच.
कान बंद झाले, ऐकू येत नाही.
गाणं ऐकायला आलं की माझे पाय ऑटोमॅटिक थिरकायलाच लागतात.
माझे
आणि ओवी पण नाचली आमची आज परत.
आज काय यांच्याकडे जीविका गेली यांच्याकडे यांच्याकडे.
हा आणि आज जीविका पण आली, आउट जीविका पण आली न येणारी. सो आता मी खूप दमलोय आणि उद्या कन्फर्म परत पाय दुखणार आहे. आणि ओवी पण मस्त झोपणार आहे, पण झोप चांगली लागणार. तर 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 तर.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.